ही पट्टी बघ कशी चेंज केली. ठीक आहे, तो 2-3 राऊंड फिरवलेत, तो बोलतो पट्टी संपली आहे. खूप काका होते, त्यांनी कंजूसगिरी केली आणि पट्टी बघा कशी केली त्यांनी. ठीक आहे, तर पट्टीला पण एवढी कंजूसगिरी करतात. मी बोललो की पट्टी मला एक एक्स्ट्रा द्या. Hello guys, welcome to my another blog. I hope तुम्ही सर्व चांगले असाल आणि पुन्हा एकदा तुमचा नवीन ब्लॉग मी सर्वांचे मोस्ट welcome आणि सर्वांना गुड मॉर्निंग आणि राधे राधे आणि जय श्रीराम. तर गाईज बघायला गेलं तर माझ्या पोल्ट्री फार्ममध्ये आलेलो आहे आणि हे बघा, हे कालचं काम राहिलेलं पेंडिंगला ते आज पुरं कंप्लीट करणार. ठीक आहे, कारण बघा इथे एक लाकूड उभं केलेलं आहे आणि हा दरवाजा वगैरे केलेला आहे आणि आज तर पूर्ण काम कंप्लीट करणार आहे. आज 13 तारीख आहे, तर ग्रामसभा ते ठेवली होती, तर ग्रामसभा होती की नाही होते, पण 11 वाजता टाईम दिलेला आहे, तर 11 वाजता जाणार ग्रामसभेला. ठीक आहे, त्यानंतर हे बघा, हे पण चेंज करायचं आहे, कारण आजचा तिसरा दिवस आहे, कारण 2 दिवसानंतर ते चेंज करत असते, पण मी 2 दिवसामध्ये गेलोच नाही, तर आजचा तिसरा दिवस आहे, तर आज जावं लागणार, कारण ती खूप खराब झालेली आहे आणि पूर्ण ढिगाल झालेली आहे, तर ती आता नवीन आणावं लागेल. आणि आज 3 दिवस, त्यानंतर मग 4 दिवस, 5 दिवस, म्हणजे दिवस वाढत वाढत जाणार, म्हणजे 2 दिवसानंतर जाणार नाही, मध्ये मध्येच 3-4 दिवसानंतरच जाणार. तर काय चला पहिले हे आलो आहे, तर आता पहिले हे काम करतो आहे, त्यानंतर मग 11 वाजणार, तर मग ग्रामसभेला जाणार, बघणार काय आहे काय नाही, कारण मी फॉर्म पण वगैरे तो अप्लाय केलेला, त्याचं पण सही वगैरे घ्यायची आहे, तर ते पण घेणार आणि मग वाड्यामध्ये जाणार, वाड्यामध्ये माझं हे करायचं सर्व, ते पण चेंज करणार आणि मग परत घरी येणार, परत माझ्या कामाला मी स्टार्ट करणार. तर काहीच आता आलो आहे, तर काम वगैरे थोडं करतो आहे. ठीक आहे, तिथं पण तुम्ही व्हिडिओची मजा घ्या. ओके, का सर्वांची शेताची कामं चालू आहेत, तर कोणीच ग्रामसभेला आलेच नसतील. मी कॉल केला होता तर कोणीच आले नव्हते 11:30पर्यंत, तर मी गेलोच नाही. तर माझं थोडंसं काम होतं ते मी करत होतो. आणि काय आता चाललो आहे मी वाड्यामध्ये, कारण वाड्यामध्ये का, कारण हे चेंज करायचे आहे, कारण तिसरा दिवस आहे तर पूर्ण खराब झाली आहे, तर आणि खूप आतमध्ये पण जळजळ करते, कारण तिसरा 3 दिवस झाले ना, म्हणून चेंज नाही केले, त्यासाठी चेंज पण करायचे. तर लवकर चाललो आहे मी वाड्यामध्ये. तर आता बघायला गेलं तर 3:45 झालेत, तर जातो आता मी पटकन, 10-15 मिनटं लागतात हे चेंज करायला, तर फटाफट चेंज करतो आणि परत घरी येतो आहे, कारण जायचं आहे थोडं भात वगैरे बांधण्यासाठी, तिकडे पण जायचं आहे. तर काय चला फटाफट जातो मी वाड्यामध्ये. जस्ट वाड्यामध्ये गेलो होतो आणि वाड्यामधून जस्ट आता जाऊन आलेलो आहे. ठीक आहे, ते व्हिडिओ वगैरे नाही काढलेला, कारण साफसफाई चालली होती, त्याच्यामुळे व्हिडिओ वगैरे नाही काढला, पण गेलो होतो. तर काहीच ही पट्टी बी कशी चेंज केली. ठीक आहे, तो 2-3 राऊंड फिरवलेत, तो बोलतो पट्टी संपली आहे. खूप काका होते, त्यांनी कंजूसगिरी केली आणि पट्टी बघा कशी केली त्यांनी. ठीक आहे, तर पट्टीला पण एवढी कंजूसगिरी करतात. मी बोललो की पट्टी मला एक एक्स्ट्रा द्या, मी घरी चेंज करेन, तर बोलतो पट्टी संपली आहे. काय बोलणार, कारण एवढ्यासाठी चार. आणि बघ कसं बांधलं आहे, हे बघा कसं बांधले बघा, पूर्ण लूज बांधले, 2 राऊंड फिरवलेत आणि बांधली. हे आतमधली पट्टी असते ती बांधली, बोलतो पट्टी संपली, पट्टीच नाही मिळत. तर गेलो फटाफट, थोडा झालं थोडा राईट लेफ्ट झालं होती, तर थोडं फटाफट केली आणि निघून आलो असंच, कारण व्हिडिओ वगैरे नाही बनवला, कारण सरकारी दवाखान्यामध्ये एवढं कोणी लक्ष देत नाही मिळत, बस कसं तरी करून टाकायचं म्हणून टाकायचं असं त्यांचं असतं. तर पट्टी चेंज केली, ही आहे ना, हे ही वरती बघा, हे यात दिसतं नाही, यातलं आहे. आणि एकच्यावरती एक एक राऊंड फिरवलं बघा, याच्यावरती एक राऊंड फिरवलं आणि वरती एक राऊंड फिरवलं आणि बांधून दिली मला. खूप कंजूसगिरी करतात, काय बोलणार. तर काहीच आणि बघा माझं काय काहीच हे पण काम केलं आहे पुरं, मी तुम्हाला दाखवतो मी एवढं काम केलं आहे. हे बघा, हे एवढं काम केलेलं आहे, हे इकडनं केलं आहे आणि इकडनं केलं आहे बघा. तर काहीच बहुतेक काम झालेलं आहे. हे बघा पूर्ण रेडी केलेलं आहे, ठीक आहे, आणि मजबूत केलेलं आहे, ते पूर्ण सस केलेलं आहे. आता अशी अशी याच्यावरती येणार प्लास्टिक येणार, त्याच्यावरती भाताचं जोडणार ते येणार आणि बाकीचं हे केलं आहे. तर याला नेट वगैरे आणायचं आहे, तर नेट वगैरे लावायचे आहेत. तर आज दिवस हे आले कंप्लीट. आणि बाकी दवाखान्यामध्ये गेलो होतो आताच, तर 3-3:30ला गेलो होतो, 5 वाजता आले हे पट्टी चेंज करण्यासाठी. पट्टी वगैरे चेंज केली, आता आलो आहे आणि गोळ्या वगैरे पण घेतलेत. तर हे बघा, हे फक्त नवीन गोळी दिलेत, हीच फक्त नवीन गोळी आहे, ठीक आहे. ही बघा, हीच नवीन गोळी आहे, इथं पहिले दिली त्याच दिलेल्या आहेत. आणि हे काहीच खूप पातळ बांधले, तर थोडं दाबलं तरी पण दुखतंय, कारण पहिले जरा मजबूत करायचं, पण आता तर खूप कमजोर आहे. तर काहीच एवढं काम झालेलं आहे, बाकीचं थोडंसं काम राहिलेलं आहे 1% 2% ते करायचं आणि याच्यावरती फक्त बस याच्यावरती बस फक्त प्लास्टिक टाकायचं आहे. तर तेवढं झालं काम की पूर्ण झालं. आणि याला नेट लावायचं, तर नेट आता आणणार, तेव्हा लावणार. तर गाईज कोणी माझा व्हिडिओ लाईक करा, कमेंट करा, त्याला सबस्क्राईब करा. तर गाईज माझा मी ब्लॉग मी इथेच एंड करतोय. तर भेटूया तुम्हाला नेक्स्ट ब्लॉगमध्ये, ठीक आहे, ओके बाय.